नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बेलसर माळशिरस या जिल्हा परिषद गटातून काँग्रेस आय या अधिकृत पक्षाच्या वतीनं कुशाल भाऊ नाना संजय कोलते यांना बेलसर पंचायत समिती समिती गणातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. कुशाल भाऊ, आपलं अभिनंदन. आपलं काय शिक्षण झाले?
Agri diploma.
काय व्यवसाय आपला?
शेती उपयुक्त कृषी अवजारे व फर्टिलायझर आणि सीड्सचा व्यवसाय.
कुठं दुकान आहे आपलं?
वाघापूर चौफुला.
आता आपण पण बेलसर गणातून उमेदवारी लढवत आहे, कशा प्रकारे या मतदारांशी, शेतकऱ्यांशी तुमचा संपर्क आहे?
खऱ्या अर्थानं दोन हजार चौदा सालापासून मी या ठिकाणी व्यवसायामध्ये वाघापूर चौफुला या ठिकाणी कार्यरत आहे. दोन हजार चौदापासून या सर्व शेतकऱ्यांशी, या सर्व जे मतदार या ठिकाणी या बेलसर गणामध्ये आहेत किंवा शेजारी दिवे गाराडे गणामध्ये या ठिकाणी आहेत, तर या पस्ती पंधरा ते वीस गावांचा या ठिकाणी जनसंपर्क पहिल्यापासून, शेतकरीशी निगडीत माझा संपर्क पहिल्यापासून राहिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं सर्वात सुरुवातीपासून की आपण एक समाज बांधिलकीच्या नात्यानं आपण एक चांगल्या प्रकारचं काही योगदान या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी करू शकतो, तर हा संकल्प दोन हजार चौदा सालापासून माझ्या डोक्यामध्ये होता. आणि आपण वेगळ्या पद्धतीने जाण्यापेक्षा शेतकऱ्यांना सुरुवातीची पायाभरणी जी असते, मग त्यामध्ये काही आर्थिक भांडवल पुरवणे असेल किंवा शेतकऱ्यांना बी बियाणं प्रोव्हाइड करणे असेल, ह्या विविध माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये सुरुवातीपासून तत्पर राहिलेलो आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पीक उभं करण्यासाठी जे भाग भांडवल या ठिकाणी लागलेलं आहे, ज्या ज्या गरजूवंत शेतकरी माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत त्यांना त्यांना त्या ठिकाणी मी आर्थिक मदत या ठिकाणी माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे.
आता निवडणुकीत जिंकणं फार महत्त्वाचं असतं. तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे मतदान होईल?
आमच्या गाव पिसवरे गावाचा मी रहिवासी आहे. पिसवरे गावामध्ये या ठिकाणी अनेक पक्षांचे या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर आहेत, परंतु पिसवरे गाव माझ्याबरोबर एक तरुण चेहरा किंवा एक युवा नेतृत्व आपल्या गावचं पुढे येत आहे अशा भूमिकेतून पिसवरे माझ्याकडे या ठिकाणी पाहत आहे. आणि बेलसर गणामध्ये जेवढा मी पिसवऱ्याचा रहिवासी असलो तरी बेलसर मा बेलसर गणामध्ये सर्व शेतकऱ्यांशी किंवा शे सर्व माता भगिनींशी या ठिकाणी माझा वैयक्तिक संबंध आहे, वैयक्तिक संपर्क आहे. त्याच्यामुळं वैयक्तिक पिसवऱ्यापुरतं न बोलता तर मी संपूर्ण गणाचा विषय घेऊन आपल्या आपल्यासमोर या ठिकाणी सांगतो की एक नवीन चेहरा, एक युवा चेहरा, ज्याची पाठी या ठिकाणी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा आरोप किंवा कोणत्याही प्रकारचं राजकीय वारसा नसलेला हा चेहरा आहे, अशा प्रकारचं मतदारांमध्ये या ठिकाणी भूमिका आहे. आणि सर्व मतदारांच्या आशीर्वादाने किंवा सर्व मतदारांच्या सांगण्याने या ठिकाणी मला असं वाटतं की आपण ह्या इलेक्शनला सामोरे जाऊ शकतो.
आता तुमचं कृषी संबंधित सेवा केंद्र आहे, या परिसरात मोठ्या प्रमाणात फळबागा आहेत आणि शेत आणि पाण्याचाही प्रश्न बऱ्याच प्रमाणात सुटलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे. शेतकऱ्यांना इथून पुढच्या काळात कोणत्या प्रकारची मदत करायला हवी?
इथून पुढच्या काळामध्ये आता नवीन पाहता डीपींवरती नवीन कनेक्शन या ठिकाणी बंद आहेत, जे लाईट बोर्डाकडून महावितरणाकडून या ठिकाणी नवीन कनेक्शन या ठिकाणी बंद आहेत. परंतु जे नवीन सरकारचे जे अनुदानिक स्वरूपाचं जे काही सोलर पंप असतील किंवा ज्या दुग्ध दूध दूध व्यावसायिक शेतकऱ्यांना जे काही कडबाकुटी मशीनचं असेल, गोठ्याचे अनुदान असतील किंवा इतरत्र जे काही पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल ते मी पहिल्यापासून शेतीविषयी व्यवसाय करत असताना मी लोकांच्या बांधावरती जाऊन त्यांच्या पिकाचं सोल्युशन या ठिकाणी देत होतो. तर इथून पुढे त्याच व्यवसायाला जोड म्हणून ह्या राजकारणाची व व्यवसायाची जोड धरून मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्यांच्या गरजेचे प्रश्न, त्यांच्या गरजा या ठिकाणी माझ्या मनामध्ये किंवा त्यांच्या तोंडून ऐकून माझ्याकडे घेऊन मी पंचायत समितीच्या माध्यमातून शंभर टक्के अनुदान त्यांना कोणत्या कोणत्या विषयाचं देता येईल त्याचा प्रयत्न मी त्यांच्या बांधावरती जाऊन करण्याचा माझा मानस आहे.
बेलसर गणातील मतदारांना काय आवाहन कराल?
बेलसर गणातील मतदार पाहायचं झालं तर या ठिकाणी आपण वरून सुरुवात केली तर शिवरी या ठिकाणी गाव आमच्या बेलसर गणामध्ये या ठिकाणी मोडतं आणि शिवरी गावामध्ये सर्वात ज्वलंत प्रश्न या ठिकाणी आहे शिवरी प्रादेशिक योजना. आणि शिवरी प्रादेशिक योजना ही बऱ्याच दिवसांपासून आपण या ठिकाणी पाहताय की कधी बंद कधी चालू अशा प्रकारचं त्याच्यामध्ये काही गोष्टी होत असतात. तर ती शिवरी प्रादेशिक योजना कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे कार्यरत राहील याचा प्रयत्न दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने व माझ्या वतीने या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. त्यानंतर तक्रारवाडी आहे. तक्रारवाडी हा आपला डोंगर डोंगर डोंगराळ भाग आहे, पण त्यामुळे तिथे बऱ्यापैकी उन्हाळ्यामध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते. तर त्या ठिकाणी पाणी अडवा पाणी जिरवा अशा काही स्कीम्स तिथे टाकता येतील का, किंवा एक बंदिस्त तलाव अशा प्रकारची काही स्कीम तिथे टाकता येतील का, तर साठवण तलाव. तर तिथल्या नागरिकांशी चर्चा करून आम्ही दत्ताशेठ असतील मी असेल आम्ही तिथल्या नागरिकांशी चर्चा करून तिथे त्याचा मार्ग काढता येतोय का, अथवा उन्हाळाभर त्या शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय नाही व्हावी यासाठी आपण काय कशा पद्धतीने मग टँकरची सुविधा असेल किंवा काय असेल तर अशा पद्धतीने आपण कार्यरत राहायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर बेलसर किंवा खळद, बेलसर खळद ही आपल्या शिवरायांची स्वराज्याची भूमी आहे. स्वराज्याची स्थापना करत असताना पहिली लढाई आपल्या बेलसर व खळदच्या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. तर आता पुरंदर उपशाच्या माध्यमातून करा नदीच्या माध्यमातून या ठिकाणी बेलसर हे प्रगतीपथावरती आहे. शे प्रगतशील शेतकऱ्यांचा वारसा जपणारं गाव आहे आणि मला असं वाटतं की त्या ठिकाणी शिवतीर्थ उभारण्याचं मानस किंवा शिव शिवतीर्थ शिवतीर्थ उभारण्याचं आमच्या भविष्य काळामध्ये येत्या काळामध्ये आमच्या या ठिकाणी प्रयत्न असणार आहे की शिवतीर्थ का, तर त्या ठिकाणी त्या जागेला जो इतिहास आहे तो इतिहास या ठिकाणी जगभरात प्रसिद्ध व्हावा ही या पद्धतीचं भूमिका या ठिकाणी दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराची व आमच्या या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर आपलं वाळुंज गाव आहे. वाळुंज हे गाव पाहायला गेलं तर एक मला वाटतं अकराशे ते बाराशे मतदानाचं या ठिकाणी गाव आहे, परंतु वाळुंज गावाला देखील चांगला पद्धतीचा राज ऐतिहासिक वारसा या ठिकाणी आहे. मला वाटतं स्वर्गीय सरदार शिवाजीरावजी इंगळे सरदारांचा या ठिकाणी त्या गावाला वारसा आहे व त्यांचा देखील स्मारक या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न आमच्या दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने असू द्या माझ्या वतीने असू द्या आम्हाला तो करण्याचा आमचा प्रयत्न येत्या पुढील पाच वर्षामध्ये या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर दत्ताशेठच्या माध्यमातून या ठिकाणी आपण खानवडीला महात्मा ज्योतिराव फुले या ठिकाणी शिक्षण एक हायस्कूल या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. मला वाटतं सावित्रीबाई ज्योती सावित्री फुले विद्यापीठाच्या अंतर्गत. तर ते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स कसा देता येईल किंवा तिथे जास्तीत जास्त ॲडमिशन्स कसे होतील, त्याचं नावलौकिक कसा वाढवता येईल, याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आणि पिसवरे गावामध्ये, पारगाव गावामध्ये किंवा अलीकडच्या भोसलेवाडी गावामध्ये या ठिकाणी पुरंदर उपसा पाण्याच्या संदर्भातली भरपूर काही प्रकारच्या अडचणी आहेत. पुरंदर उपसा पाणी हे टायमिंगला शेतकऱ्यांना न पोचणे, अधिकाऱ्यांचं काही दुर्लक्षित जो कारभार या ठिकाणी चालतो, तर त्याच्यावरती आम्ही कमांड ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एक ऑनलाईन सिस्टीम त्या पुरंदर उपशाच्या पाण्यामध्ये आणायचा प्रयत्न दत्ताशेठच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करणार आहोत की ज्या शेतकऱ्यांचे, ज्या तळ्याचं, ज्या शेततलावाचं पहिलं पैसे त्या अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपामध्ये पोहोचतील, तर त्या शेतकऱ्याचं पहिलं पाणी या ठिकाणी सोडलं जावं, ना की कुठल्या तरी नेत्याच्या फोन फोन कॉल्समुळे त्यांचं पाणी थांबून दुसऱ्या शेतकऱ्यांना पाणी, दुसऱ्याचं तळ या ठिकाणी भरलं जावं. तर अशा प्रकारचा जो गैरवर्तणूक या ठिकाणी या पुरंदर उपसा स्कीममध्ये चालू आहे, तर त्यावरती एक प्रशासकावरती पकड ठेवण्याचं काम आम्ही या ठिकाणी दत्ताशेठ व आम्ही या ठिकाणी करण्याचा पुढच्या पाच वर्षामध्ये प्रयत्न करणार आहोत आणि ते सक्षमपणे आम्ही ती स्कीम या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्या पुरंदर उपसा पाण्यामुळे खऱ्या अर्थानं शेतीला या ठिकाणी प्राधान्य मिळत चालले, शेतीला पाणी उपलब्ध होत चालले, परंतु लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या भरपूर काही समस्या या ठिकाणी पुढे येत येत राहिलेल्या आहेत. कारण की केमिकलयुक्त पाणी असल्यामुळे आपल्याला पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम बऱ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी वरच्या पट्ट्यामध्ये येत आहे. म्हणून जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असू द्या किंवा पंचायत समितीच्या अंतर्गत जिथूनही आम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल त्या ठिकाणी गावाच्या गावठाणाच्या हद्दीमध्ये असू द्या किंवा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असू द्या, त्या ठिकाणी आम्ही गावकऱ्यांशी संपर्क करून त्या ठिकाणी एक water plant, Z filter plant या ठिकाणी झेडपीच्या अंतर्गत निधीतून असू द्या किंवा पंचायत समितीमधून आम्ही त्या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न करणार आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना मोफत पाणी ग्रामपंचायतच्या सुविधेमधून व जिल्हा परिषदच्या निधीच्या अंतर्गतून या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
काँग्रेस पक्षानं आणि जिल्हा परिषद सदस्य दत्ताशेठ झुरंगे यांनी अतिशय चुणचुणीत, तरुण, बोलणारा, अभ्यासू, जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा असा तरुण कार्यकर्ता बेलसर गणातून उमेदवार म्हणून दिलेला आहे. मतदारांना अपेक्षित अशाच प्रकारचे उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिलेले आहे. या उमेदवार आपल्या मतदारांशी संपर्क साधत असताना, मतदारांना सामोरं जात असताना खऱ्या अर्थानं प्रश्न सोडवण्याची जाण आणि आण या दोघांनी घेतलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. धन्यवाद.